जेव्हा आयुष्यात काय करावं समजत नाही, मार्ग मिळत नाही, द्विधा मनस्थिती असते, कोणीतरी मदत करावी, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला माहिती आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर महाराज स्वतः देतात. ते कसं ते बघूया. महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये होते तेव्हा बाळप्पा महाराजसुद्धा असेच करायचे. ते कसं, दोन चिठ्ठ्या आपल्याला ठेवायच्या असतात, त्याच्यामध्ये तुमचा प्रश्न असतो. दोन्हीही चिठ्ठ्यांमध्ये आपले प्रश्न लिहावे आणि त्याचं उत्तर एका चिठ्ठीमध्ये हो आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये नाही या पद्धतीने करावं. पण हे डायरेक्ट नाही करायचं. त्याच्या आधी ही चिठ्ठी सगळी तुमचे प्रश्न याच्यावर लिहायचे आणि त्या प्रश्नाचं उत्तर होय किंवा नाही अशा दोन चिठ्ठ्या काढायच्या. महाराजांसमोर बसायचं, मन शांत ठेवायचं, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्रजप कराव्या, लगातार अकरा माळी कराव्या आणि नंतर महाराजांच्या चरणांजवळ ह्या चिठ्ठ्या ठेवायच्या. आणि नंतर तुमच्या घरात एखादं लहान बाळ असेल किंवा दुसरं कोणी पण असेल त्यांना ह्या चिठ्ठ्या काढायला लावायच्या. लक्षात घ्या, तुमच्या प्रश्नांचं उत्तर महाराज स्वतः तुम्हाला देतील. या संदर्भातली माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.